पडशील ना. अयो, पडशील ना. आलो आलो. जमा ना तुला? भ्या वाटतंय का? भीती वाटती? काय झालं? कुठं जायचं तुला?
तिकडं.
तिकडे जायचं का?
मला कुणी नाही.
काय नाही तुला?
कुणी नाही.
सोबत नाही तुला कुणी?
हा.
बरं, आपण सगळे जाऊ.
चला ना त्याला.
चला चला, सगळे जाऊ. चला, बसली बघा. विराज तर लय पळतो. अरे पडशील दमानी. गोल गोल भिंगाऱ्या. आता कधी आपल्याला सुट्टीच भेटत नाही, तर कधी आपण विराजला आज मला असं आठवतंय तसं आजच घेऊन आलो असं वाटायला लागलंय. ह्याच्या आधीवर मी कधीच विराजला खेळायला घेऊन नाही आलो, टाईमच नाही भेटत. दुपारच्या वेळेस तर आष्टीला आणि संध्याकाळी आलं तर घरी. दुकाना सोडून काय आपल्याला फिरता येत नाही विराजला घेऊन. पण चला, विराज आज चांगला आनंद घेतोय. थोडा वेळ भेटला तर चला म्हणलं.
त्याच्यावर.
त्याच्यावर जायचं होय. चल.
त्याच्यावर पण जायचं.
जायचं होय, चल.
हा.
चल ना मग.
त्याच्या पण यायचं.
कुठे जायचंय?
त्याच्यावर, त्याच्यावर पण, त्याच्यावर, त्याच्यावर पण.
त्याच्यावर बघा, जायचं होय. चल मग, चल.
त्याच्यावर पण, त्याच्यावर पण.
त्याच्यावर पण चल.
बघा.
पळा पळा पळा, त्याच्यावर जाऊन बसा. चा पळा.
ए, ती हालत.
कुणी नाही. मला कुणी घरी बाबा येतो. मला कोणी खेळायला नाही.
कुणी खेळायला नाही? दरी बाबा येतो, धरून नेतो का?
तुम्ही या ना.
मी आणतो ना, मी आहे ना तुला सोबत. तुला भ्या वाटतं?
हा.
बरं पळा
त्याच्यावर.
शाळेवर. हां चला चला. तुला कोणत्या शाळेत यायचं आता शिकायला? बघा नुसता पळतोय विराज, एवढा पळतोय. अरे हे आहे कल्याणीची शाळा. कल्याणी आपल्याला शाळा दाखवत आहे, कल्याणीची शाळा. कल्याणी, आता तुमची सगळी शाळा आणि तुमचं काय काय खेळणी आहे सगळं दाखवायचं आहे आता. हां दाखव.
हा, तुम्हाला आधी मी खेळणी दाखवते.
चला चला चला. तर कल्याणी आपल्याला कल्याणीची शाळेची
खेळणी अशाच प्रकारे खेळायची.
कशी?
अशी.
अरे बापरे, म्हणजे त्याला कोणता व्यायाम होता असा?
रोज सकाळी हा व्यायाम केला तर शरीराला कोणताही आजार होणार नाही.
दादा लागन, थांब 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 थांब, दादा लागन, थांब विराज.
विराज
बरं त्याला हालीत होय तू.
माग लागत असतो.
अरे पडन कल्याणी. मग कल्याणी पूर्ण आपल्याला माहिती दिली त्या खेळणीबद्दल. तिच्या शाळेची खेळणी रोज खेळत असते ती. आता आपल्याला दुसरी खेळणी दाखवते. चल बरं, दुसरी खेळणी कोणची आहे मला दाखव बरं आता. तुला दुसरी? आणि तू तू बसला ना बरोबर, तुला काय अडचण आहे बसायला?
ह्याच्या बस, ह्याला बहिट ह्याच्या बसवाय त्याला.
तर विराज बसला ते म्हणतो मला पण दुसरी खेळणी बसू. बरं चला, दुसऱ्या खेळणी बसू विराजला आपण.
विराज ह्याला.
चला बसव त्याला, चांगलं बसव वर. तर विराज बसला दुसऱ्या खेळणी. आता ह्याला ह्या खेळणी बसायचंय पण पडायचा बी त्यो. चला त्याला हात लाव. बरं तर तुला उचलणार आहे का? नाटकं करतो निसता.
ह्या खेळणीवर
पडशील ना. अयो पडशील ना. आलो आलो. जमा ना तुला? भ्या वाटतंय का? भीती वाटती?
नाही नाही.
विराजला भीती वाटती, भीती वाटती.
भीती वाटते.
हा, ह्या ठिकाणी भीती वाटती.
हा, इकडे.
तर तू छोट्याशा जाग्या बसशी, तुला मी छोट्या जाग्यावर बिंगवतो.
मी बिंगतो बिंगतो.
तू कुठे बिंगवतो?
तिथं.
बिंग बिंग बरं त्याच्या बस बरं, बिंग बरं.
नको, तिथं पडतं.
अरे अरे बापरे, अरे पडशील. हे अशी नवी बघा आता हिरा चितारा आता असं वर चढला लागलं.
लवकर.
ऐकतो का बरं त्यांनी? मानानीच बरं का आता, मानानीच.
ही बघा आता.
काय आता?
आता ही बघा, ही आहे ह्या खेळणीवर असं खेळायचं असतं.
असं गोल गोल बिंगतं का ते?
हा.
तर हे बघा आता विराज ना मनानेच वर बसायला लागलाय, बिंगायला लागलाय. गोल गोल चक्री.
लहान लेकरांनी ह्या ह्या दांडक्याला धरून खेळावे, नाहीतर एखादा पडल.
पडल.
हा.
ठीक आहे. असं जर फिरलं विराज तर पडेल ना दीदी.
ही आहे आमची शाळा.
तुमची शाळा आहे. बरं चला, शाळेचं बाकीचं दाखवा बाकी.
आमच्या शाळेची छोटले झाड.
कशा झाडी?
हे राधाकृष्णाचं झाड आहे.
बरं, अजून काय आहे तुमच्या शाळेत?
आमच्या शाळेत हे आहे जास्वंदीचं झाड.
आणि ज्याला तर फुलं नाही जास्वंदीला, ते नंतर येतात का?
नाही आलं.
ठीक आहे. आमचं बदामाचं झाड आहे.
ही.
हे बदामाचं नाही, चिचच आहे. हा इकडं आहे का?
चिंच पण आहे आणि बदाम पण.
हा, हे आहे बदामाचं.
आणि इथे पण बदामाचं झाड आहे.
बदामाचं झाड आहे. हाय पलीकडं पण गेटच्या साईडनी झाड आहेत, इकडं पण झाड आहेत, इकडं झाड आहेत. ह्या साईडला पुन्हा शाळा आहे थोडी. इथं रोजची प्रार्थना होती, ती जागा आहे म्हणजे इथं.
आणि चला.
आणि इथं टेज बी आहे काही कार्यक्रम असल्यावर. त्या साईडला बी भरपूर असे झाडं लावले. सावली त्याच्या पाठीमागं झाड आहेत. ह्या शाळेपुढं बी झाड आहेत इंग्रजीचीच. आणि मस्त अशी शाळा आहे कल्याणीची.
मला ही कल्याणीची शाळा
आणि दामानी पडन विराज, पडशील विराज. विराज अरे पाण्यातून आ हा हा पडायचा बी विराज. विराज तर लईच खुश झालाय कल्याणीची शाळा बघायला. कल्याणी, तुझा कोणता वर्ग आहे?
हा माझा वर्ग आहे.
हा वर्ग आहे तुझा?
हा.
तू रोज ह्या वर्गात बसती? रोज आता सध्याला बसतात का बाहेर का आत?
आत पण बसतो आणि कधी मधी बाहेर पण बसतो.
हा हा, म्हणजे आत पण आहे का इकडं? ठीक आहे. पाठीमागं बघा, त्याच्या पाठीमागं बी झाड आहे इथं. म्हणजे जर कल्याणी ह्या वर्गात बसली तर हवा बी गार येईन करून साईडने सगळे झाड आहेत, असे मस्त असे झाड आहेत हिरवेगार.
आणि आतमध्ये पाऊस आला तर आतमध्ये.
तर कल्याणी ह्या ह्या शाळेत बसती आणि पाऊस आला तर आत पण बसती. दुसरा दरवाजा का इथं. आणि पाठीमागं तर झाडं दिसतात, पाठीमागून पण झाड आहेत कल्याणीची. त्याच्यामुळं उन्हाळ्यात बिन पावसाळ्यात बी अशी गार हवा लागती. आणि पूर्ण शाळेवर आहेत ना पूर्ण अशी झाडी आहे, त्याच्यामुळे एकदमच गार गार वातावरण. आता पाठीमागचा भाग बघू तर बघा इथं मस्त अशी झाडी आहे आणि पूर्ण शाळेवर गेली आहे. आणि त्याच्यामुळे उन्हाळ्यात गरम बी होत नाही, गार लागतं. हे एक कल्याणीला फायदा आहे. दामानी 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 शेवाळे पडशील पडशील. विराज तर असा खुश आहे. पडशील विराज पडशील. हे आमचा विराज तर लय डेंजर माणूस आहे.
ही आहे
तर ही काय आहे गुलमोहरचं झाड आहे, खूप असं सुंदर आहे. आणि ह्या साईडला बी गुलमोहर आहेत आणि असं मस्त असे झाड आहेत. आपल्याला पण असे झाडं खूप असे सुंदर झाडं आलेत आणि उन्हाळ्यात सावलीसाठी एकदम बेस्ट आहेत. चला तर विराज चल. ते आमचे चिरंजीव, हे चिरंजीव लय पळत आहेत खरंच. हे चिरंजीव आमचे खूप आनंदी झालेत कल्याणीची शाळा बघून.
ह्यांना खूप आनंद झालाय.
आणि
माझी शाळा बघून सगळ्या.
त्याच्यावर.
त्याच्यावर जायचं फिरायला. बरं चल कल्याणी, तू आणि मी आपण जाऊ त्याच्यावर बसायला.
हो चला.
तर कल्याणीची शाळा बघून झाली आता. चला आता ती खेळणीच्या जागेवर अजून बी खेळायला काय आहे. चला खुश झालाय.
ठोकला टाकलाय कोणी ठोकला?
चला आता कुठं जायचंय?
कोणी ठोकला काटलाय?
हां, ठोकळा शाळेत सरनी टाकलाय, सरनी टाकलाय. लागलाय पळायला. ओ ओ, पडशील पडशील पडशील, ते पडन पडन पडन. हे आमचे चिरंजीव डेंजरच आहेत बुवा, लईच पळत गावतात. अशी मस्ती करू वाटती. तर आपल्याला असं महिना दोन महिन्यातून एकदा सुट्टी भेटती विराजबरोबर मस्ती करायला. कुठं जायचं विराज? त्या खेळणीवर जायचंय. तो कल्याण निघली, तिकडे जायचं का? काटा मोडून जा, चल पळ पळ आता. आज काय पळायची मी होय, चल मी बी येतोय, चल. दम लागतोय तुला, तुला येईन का खेळायला? हा खेळते ना, बस दीदी दीदी पशी.
ओके
ती होय, ही आहे कल्याणीची शाळा. सूर्य मावळायला लागलाय आणि अंधार पडायला लागलाय. आता काय आम्ही मस्त एन्जॉय केला, आता चाललो घरी आम्ही. तर ही अशी कल्याणीची शाळा आहे सुंदर अशी.
इकडं.
तू जाणार एकटा? एकटा जातो, जा ना मग एकटा.
ठीक आहे.
मी होय, चल. अरे बघा विराज आला या शाळेत. हा तिकडं चालायचं आता घरी खेळा ना थोडा थोडा. आता चला अंधार पडायला लागलाय, संध्याकाळ झाली आता. ती खेळू.
आता हे चालले तर घरी.
चल कल्याणी.
बघितली माझी शाळा?
हा तुझी शाळा पाहिली, एकदम सुंदर शाळा आहे तुझी. आणि झाडी तर खूपच छान आहे. मला झाडी इतकी एक नंबर आवडली. उन्हाळ्याच्या दिवसात इथंच यायचं बसायला, गार लागतं इथं.
हो.
मस्त एकच नंबर आहे. मी भरपूर दिवस झाला आलोच नाही तुझ्या शाळेत बघायला. चल.